सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
राजीवजी राजळे, माजी मंत्री आदरणीय म्हस्के साहेब, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब, आमदार शरदजी सोनवणे साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर, आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब, सर्वांचे लाडके नेते, त्यांना कर्डिले साहेबांना अखेरचा दंडवत, अखेरचा निरोप देण्यासाठी शोकाकुल बंधू भगिनी आपण सर्वजण जमलात. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब, फुले पाटील, भाऊसाहेबजी कांबळे, शेतकऱ्यांचे आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रांताधिकारी सोमनाथजी घारगे साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना विनंती करतो आपण पुष्पचक्र अर्पण करावे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब, यानंतर सूत्र पुन्हा एकदा राखीव पोलीस उपनिरीक्षक विजय.
एक सलाख धुन पेशकर फायर फिर बार पेशकर फायर फिर बार पेशकर फायर खाली कर पंजाब चुस्त शौकत अंतिम को सलामी देगी। सलामी चुस्त।
चालवण्यासाठी.
यानंतर विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे सर.
आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन आणि राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांना अखेरचा निरोप देण्यासाठी अतिशय दुःखद अंतकरणाने उपस्थित असलेला शोकाकुल जनसमुदाय. कर्डिले साहेब आपल्यातून गेले हे तुम्हा आम्हाला सर्वांनाच कोणालाच बुद्धीला पटत नाही. या जिल्ह्यामध्ये 6 वेळा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना दीन दुबळ्यांना, शोषितांना, गरजवंतांना अतिशय लोकाभिमुख जनभावनेचा आदर करत 6 वेळा लोकप्रतिनिधित्व केलं. असं नेतृत्व आपल्यामधून गेलेलं आहे. सर्वांनाच आपल्या जीवनामध्ये त्यांचं सहकार्य आणि मदत लाभलेली आहे. मला देखील माझ्या जीवनात वैयक्तिक स्वरूपामध्ये माझे ते वरिष्ठ सहकारी आणि मार्गदर्शक ठरले. अशा एका नेतृत्वाला केवळ कर्डिले कुटुंबच हरपलं नाही तर संपूर्ण जिल्ह्यावरती शोककळा पसरलेली आहे. खरं तर अक्षय कर्डिले आणि त्यांचा परिवार यांना दुःख झालंय, परंतु जिल्ह्यावरती शोककळा पसरलेली आहे. आणि अशा नेतृत्वाला आपण हरपलेलो आहोत. नेहमी करता त्यांची आमच्या जीवनामध्ये आठवण आल्याखेरीज राहणार नाही. सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी स्वकर्तृत्वावरती भरारी त्यांनी घेतली. स्वतःला सिद्ध करतच आम जनतेच्या गळ्यातलं ताईत म्हणून कर्डिले साहेबांचं सातत्याने या जिल्ह्यामध्ये नेतृत्व प्रस्थापित झालं. हे तुम्ही, आम्ही आणि कोणीही विसरू शकत नाही. आणि आता त्यांच्यानंतर गेले.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.